नमस्कार मित्र हो, भीमभाष्य या माझ्या ऑडिओ व्हिडिओ पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भीमभाष्य या दृकश्राव्य महामालिकेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहुआयामी प्रतिमेचे तब्बल 25 पैलू, 25 आविष्कार मी आपल्यासमोर उलगडून दाखवणार आहे. या महामालिकेमध्ये प्रत्येकी 20 मिनिटाचा एक असे एकूण 54 एपिसोड्स असणार आहेत आणि या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचं कार्य, त्यांचं तत्त्वज्ञान आणि विशेष म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला जे भारत देशाचं जे स्वप्न दाखवलं होतं ते मी आपल्यासमोर सादर करू इच्छितो. चला तर पुढे जाऊया. या एपिसोड 28 मध्ये आपण मागच्या एपिसोडमध्ये जो चालू केला होता ती चर्चा आपण पुढे नेणार आहोत. डॉक्टर आंबेडकरांची एक भविष्यद्रष्टा म्हणून कामगिरी याचा हा दुसरा भाग म्हणा हवं तर. आणि इथे मुद्दाम एक प्रश्न विचारावा वाटतो, तुम्हाला ठाऊक आहे का युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका याच्या धर्तीवर आपल्या देशामध्ये एक वेळ अशी होती की युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया याचा प्रस्ताव अत्यंत गांभीर्यपूर्वक चर्चेला गेला होता ब्रिटिश सरकारमध्ये आणि विचारवंतांमध्ये. ही गोष्ट आहे 1939. त्या संदर्भामध्ये आधी त्याचं राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला समजावून सांगतो. 1935 सालचा जो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट आला त्या कायद्यान्वये ब्रिटिश पार्लमेंटने तो ऑगस्ट 1935ला संमत केला. त्याच्यामध्ये दोन अत्यंत महत्त्वाच्या तरतुदी होत्या. पहिली तरतूद म्हणजे राज्यांना त्यावेळी प्रॉव्हिन्सेस म्हणायचे, राज्यांना काही प्रमाणात बऱ्याच अंशी स्वायत्तता देणं हा त्याचा एक भाग होता. आणि दुसरा जो भाग होता, अतिशय महत्त्वाचा भाग, तो असा होता की भारतीय फेडरेशन तयार करायचं, म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया, अमेरिकेसारखंच युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकासारखं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया तयार करायचं असाही प्रस्ताव होता. आणि त्याचे घटक काय असतील तर ब्रिटिश इंडिया म्हणजे ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेला भारत आणि संस्थानिकांच्या आधिपत्याखाली असलेला भारत. याची रचना अशी असणार होती की फेडरेशन कोणाचं तर सगळ्या भारतीय राज्यांचं, ज्यांना प्रॉव्हिन्सेस म्हणायचे, ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेल्या सगळ्या राज्यांचं आणि संस्थानिकांच्या ताब्यात असलेल्या संस्थानांचं. त्यामध्ये काही संस्थानं सामील होतील, काही होणार नाहीत, ते त्यावेळी ठाऊक नव्हतं, पण जे येतील ते त्यांच्यासह हे फेडरेशन तयार करायचं, फेडरेशन ऑफ इंडिया या नावाचं. असा अतिशय महत्त्वाचा प्रस्ताव होता. पहिली जी मोठी तरतूद होती 1935च्या कायद्यामध्ये, त्या अन्वये भारतामध्ये अंशतः का होईना परंतु राज्यांना स्वातंत्र्य देण्यात आलं आणि त्यासाठी इलेक्शन झाल्या, निवडणुका झाल्या 1937च्या फेब्रुवारीमध्ये. आता बाजू आली पुढचं पाऊल म्हणून 1937च्या इलेक्शन्स नंतर, त्या निवडणुकांनंतर लॉर्ड लिनलिथगो या व्हॉइसरॉयने खूप प्रयास केले. दुसरी जी तरतूद होती federation of India, Indian federation स्थापन करण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि त्या संबंधीच एक गोष्ट अशी घडली की ज्यावेळी त्याची चर्चा भारतभर होत होती या प्रस्तावाची, त्यावेळी पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनंती केली की या विषयावरती तुम्ही तुमचे विचार मांडावेत. आणि त्याप्रमाणे 29 जानेवारी 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन या विषयावर आपले विचार मांडले आणि नंतर ते पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाले. त्या पुस्तकाचं नाव आहे फेडरेशन वर्सेस फ्रीडम. त्या पुस्तकासंबंधी फेडरेशन वर्सेस फ्रीडम या पुस्तकाबद्दल आणि त्या भाषणाबद्दल मी या एपिसोडमध्ये बोलणार आहे. आपल्या त्या भाषणामध्ये आणि त्या पुस्तकामध्ये अर्थात डॉक्टर आंबेडकरांनी सरकारची, ब्रिटिश सरकारची जी योजना होती त्या योजनेचा आराखडा, इंडियन फेडरेशन करण्याची जी योजना होती त्याचा आराखडा मांडला आणि त्यामध्ये ज्या तरतुदी होत्या त्या तरतुदींचं मूल्यमापन केलं. त्याचा संदर्भ होता त्यावेळी जगात असलेले इतर सगळी फेडरेशन्स, तिथे लोकशाही कशी टिकवली जाते याचा अभ्यास करून त्यांनी या फेडरेशन ऑफ इंडियामध्ये हा जो प्रस्ताव होता त्या प्रस्तावाचं मूल्यमापन करण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर आंबेडकर म्हणतात की संघरचना असलेलं government, federal form of government असलेलं असे 5 देश आहेत. ते देश म्हणजे United States of America, Switzerland, Imperial Germany, Canada आणि ऑस्ट्रेलिया. आणि त्यामध्ये आता 6व्या फेडरेशनची भर पडते आहे, ऑल इंडिया फेडरेशन. पुढे ते म्हणतात की याचे घटक काय असतील? हे जे ऑल इंडिया फेडरेशन होणार आहे त्याचे प्रस्तावामध्ये काय घटक असणार आहेत? एका बाजूला तिथे प्रॉव्हिन्सेस असतील, ज्यांना आत्ता राज्य म्हणतो पण त्यावेळी प्रॉव्हिन्सेस म्हणायचे, प्रॉव्हिन्सेस एका बाजूला, आणि दुसरे घटक असतील ते म्हणजे आपल्या देशात त्यावेळी असलेली संस्थानं. त्यापैकी जे राजी होतील ते सुद्धा या फेडरेशन ऑफ इंडियामध्ये, ऑल इंडिया फेडरेशनमध्ये त्यांना सुद्धा सामावून घेतलं जाईल. अशी त्याची साधारणपणे रचना होती. नंतर या फेडरेशन ऑफ इंडियाची किंवा ऑल इंडिया फेडरेशनची काय साईज असणार होते आकारमानाच्या दृष्टीने जर पाहिलं, तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि अर्धा कॅनडा यांच्या 3/5 भाग एवढा मोठा भूभाग या फेडरेशनकडे असणार होता. आणि लोकसंख्येच्या बाबतीत सांगायचं झालं तर अमेरिकेच्या 3 पट, जर्मनीच्या 5 पट, कॅनडाच्या 35 पट आणि ऑस्ट्रेलियाच्या 58 पट आणि स्वित्झर्लंडच्या 88 पट एवढं लोकसंख्येचं प्रमाण असणार होतं. डॉक्टर आंबेडकर म्हणतात की हा एक मोठा राक्षसी अवतार असलेलं फेडरेशन तयार करायचा हा प्रस्ताव होता. डॉक्टर आंबेडकरांनी या प्रस्तावाचं मूल्यमापन करताना अनेक अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यातला पहिला मुद्दा असा होता की संघराज्यामध्ये सामील होणारे जे दोन प्रकारचे घटक आहेत, एका बाजूला पूर्वीचे राज्य किंवा प्रॉव्हिन्सेस आणि दुसऱ्या बाजूला संस्थानं, या दोघांमध्ये असमानता आहे. म्हणजे पहा की जी अंशतः स्वतंत्र झालेली राज्य आहेत त्या राज्यांचं संघराज्यामध्ये विलिनीकरण होणं ही अत्यंत नैसर्गिक प्रक्रिया असू शकते. मात्र जी संस्थानं होती त्या संस्थानांचं फेडरेशनमध्ये विलिनीकरण करताना अनेक कायदेशीर अडचणी असणार होत्या आणि त्या अडचणी ज्या आहेत त्यामध्ये जे ब्रिटिश सरकारने त्यांच्याबरोबर जे ऐतिहासिक करार केले होते आणि ॲक्सेशनसाठी म्हणजे संलग्न होण्यासाठी जे वेगळे करार करावे लागणार होते, ज्याला इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन म्हणतात, त्याच्या अधीन राहूनच संस्थानं या फेडरेशनमध्ये विलीन होऊ शकतात. म्हणजे या दोन्ही घटकांमध्ये तफावत आहे. जी संस्थानं आहे, जी घटक राज्य आहेत ती नैसर्गिकरित्या येऊ शकतात, मात्र संस्थानांचं विलिनीकरण करण्यामध्ये अनेक कायदेशीर बाबींची पूर्तता करावी लागणार होती. त्यानंतरचा मुद्दा त्यांनी असा मांडला आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मूल्यमापन करताना डॉक्टर आंबेडकरांनी मांडलेला मुद्दा, की जे संघराज्याच्या पातळीवरती, युनियनच्या गव्हर्नमेंटच्या पातळीवरती जे दोन पार्लमेंटचे दोन भाग असतील, अप्पर हाऊस आणि लोअर हाऊस, या दोन्ही सभागृहांमध्ये राज्याचे प्रतिनिधी जातील ते निवडणुकीच्या माध्यमातून जाणार आहेत. मात्र संस्थानांचे प्रतिनिधी जे आहेत ते निवडणुकीच्या माध्यमातून जाणार नाहीत. त्यांचं संस्थानांचे जे प्रतिनिधी आहेत ते त्या त्या संस्थांचा जो कर्ता सवरता संस्थानिक आहे, जो ऑटोक्रॅटिक आहे, बहुतेक ठिकाणी त्यांची हुकुमशाहीच होती, त्यांचा जो प्रतिनिधी, त्यांनी निवडलेला प्रतिनिधी असेल तो भारताच्या पार्लमेंटमध्ये बसेल. फेडरेशनचं जे पार्लमेंट असेल त्याच्यामध्ये तो प्रतिनिधी किंवा ती व्यक्ती प्रतिनिधी म्हणून बसू शकते. आता ही तफावत जी आहे, संस्थानांचे जे अधिकारी किंवा प्रतिनिधी पार्लमेंटमध्ये असतील ते ब्रिटिश सरकारच्या हातातली बाहुली असणार आहेत, कारण संस्थानिक सगळेच ब्रिटिश सरकारच्या हातातली बाहुली होती. त्यामुळे त्यांना वाटेल त्या प्रकारचे आदेश ब्रिटिश सरकार देऊ शकत होतं. त्यामुळे होणार काय होतं की अखिल भारतीय संघराज्य निर्माण करण्याच्या प्रयत्नामध्ये मोठीच खीळ बसणार होती, कारण या फेडरेशनमध्ये हे जी संस्थानं सामील होणार होती ती परदेशी भूभाग म्हणून विलीन होणार होती आणि परदेशी भूभाग म्हणून विलीन झाले की त्यातून स्वतंत्र होण्याची म्हणजे फुटून निघण्याची प्रक्रिया कदाचित त्याला प्रेरणा मिळू शकेल, हा असा युक्तिवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. कारण या प्रस्तावामध्ये ज्या अटी घातलेल्या होत्या संस्थानांना इथे येण्यासाठी, फेडरेशनमध्ये सामील होण्यासाठी, त्या अटींकडे पाहिलं तर त्यांना खूपच जास्त अधिकार देण्यात आलेले होते. त्याचंच पर्यवसान कदाचित काही संस्थानिक किंवा काही संस्थानं संघराज्यातून फुटून बाहेर पडण्याची शक्यता आहे असं डॉक्टर आंबेडकरांचं म्हणणं होतं. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की, आणि हा मुद्दा म्हणजे कहर आहे, की संघराज्याचं जे पार्लमेंट असेल त्या पार्लमेंटमध्ये कधीही कुठल्याही संस्थानिकाच्या वर्तणुकीबद्दल चर्चा करता येणार नाही. त्याच्या प्रशासनाबद्दल, कुठल्याही संस्थानाच्या प्रशासनाबद्दल कुठलीही चर्चा करता येणार नाही. मात्र संस्थानिकांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना राज्यांच्या कुठल्याही प्रश्नावरती डिबेटमध्ये, चर्चेमध्ये त्यांना भाग घेता येईल, त्यांना मत देता येईल. म्हणजे हा विसंवाद कसा आहे तुम्ही पहा, विषमता कशी आहे पहा. म्हणजे संस्थानिकांच्या कारभारामध्ये निवडून आलेल्या राज्याच्या प्रतिनिधींना काहीही बोलायला वाव नाही, तो विषयच येऊ शकत नाही. मात्र संस्थानिकांचे जे निवडलेले प्रतिनिधी आहेत, निवडणुकीच्या माध्यमातून नव्हे, त्या संस्थानिकाच्या मर्जीनुसार निवडलेले जे प्रतिनिधी आहेत त्यांना मात्र सगळ्या विषयांवरती बोलायचा अधिकार होता, त्यांना मत सुद्धा होतं. आणि हे केवळ प्रतिनिधीच्या स्वरूपातच नव्हतं, तर टॅक्सेशन असो, म्हणजे टॅक्स लावण्याची प्रक्रिया असो, कर आकारणी असो, प्रशासन असो किंवा कुठलाही विधायक भाग असो, त्या सगळ्या याच्यामध्ये हा जो प्रस्ताव होता, फेडरेशनचा प्रस्ताव, हा संस्थानिकांना खूप मोठ्या प्रमाणावर झुकतं माप देत होता. म्हणजे एका वेगळ्या अर्थाने पाहिलं, डॉक्टर आंबेडकर म्हणतात, तर संस्थानिक जे आहेत तेच स्वतंत्र भारताचे भाग्यविधाते ठरणार असं स्वरूप त्या फेडरेशनमध्ये होतं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिपादन केलं. डॉक्टर आंबेडकरांनी प्रश्न उपस्थित केला की या फेडरेशनमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना मूळ धरावी म्हणून नेमकं काय म्हटलेलं आहे?
डॉक्टर आंबेडकर म्हणतात की याच्यामध्ये तरतुदी तर अशा आहेत की संस्थानांमध्ये राहत असलेले लोक हे त्या त्या संस्थानाधिपतीच्या, त्या त्या संस्थानिकाच्याच अखत्यारीत राहतील. जे काय करायचं असेल ते संस्थानिकच करतील. तिथे संघराज्याला काही अधिकार असणार नाही ढवळाढवळ करण्याचा. संपूर्णपणे ती जबाबदारी ही संस्थानिकाची असेल किंवा मर्जी ही फक्त संस्थानिकाची असेल. संघराज्य आणि जनता, संस्थानांमधली जनता यांच्यामध्ये काहीही संपर्क राहणार नाही. अगदी कर आकारणीच्या बाबतीत सुद्धा काही संबंध राहणार नाही. त्यामुळे राष्ट्रीयत्वाची भावना कशी काय मूळ धरू शकते? कारण संघराज्याचं सरकार आणि संस्थानांमधली जनता यांचा काहीही आपापसात संबंध असणार नाही. अगदी कर आकारणीच्या बाबतीत सुद्धा संपूर्णतया ते अखत्यारीत असतील ते संस्थानिकांच्या. आणि त्यामुळे राष्ट्रीयत्वाची, एकत्र असल्याची भावना निर्माण होण्याची अजिबात शक्यता नाही. ते पुढे असे म्हणतात की कदाचित ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या मनात नेमकं तेच असलं पाहिजे. इथे एक अतिशय कळीचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडतात. ते म्हणतात की कायद्याने जर पाहिलं तर संस्थानं ही ब्रिटिश सरकारच्या अखत्यारीत होती, पण त्यांना संस्थानांमध्ये काही ढवळाढवळ करण्याचा, प्रशासनामध्ये असो किंवा संस्थानिकांच्या बद्दलच्या गोष्टी असो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची ढवळाढवळ करण्याचा ब्रिटिश सरकारला किंवा फेडरल सरकारला काही अधिकार नव्हता. अर्थ स्पष्ट आहे की यातून संस्थानं जी आहेत त्यांचं लोकशाहीकरण होणे शक्यच नव्हतं. किंबहुना भारतातल्या इतर राज्यांमध्ये फेडरेशनमध्ये सामील झालेल्या संस्थानांच्या पलीकडची जी भारताची राज्य आहेत आणि ती मोठ्या संख्येने होती, प्रमाणामध्ये खूप मोठी होती, त्यांच्याबद्दल कायदे करण्याचा अधिकार संस्थांच्या लोकांना असणार आहे, संस्थांच्या प्रतिनिधींना असणार आहे. याचाच अर्थ असा आहे की डेमोक्रेटायझेशन किंवा संस्थानांचं लोकशाहीकरण होणं तर दूरच राहिलं, ही संस्थानं इतर भारतामध्ये जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला बाधा आणण्याचं काम करू शकतील. हा फार मोठा धोका या प्रस्तावामध्ये आहे, अशी मांडणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. इथे डॉक्टर आंबेडकरांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की मग या संस्थानांचं करायचं काय? ते म्हणतात की बहुसंख्य संस्थानांचं जे प्रशासन आहे ते प्रशासन म्हणजे कसं असू नये याचा उत्तम नमुना आहे. अत्यंत वाईट प्रशासन बहुसंख्य संस्थानांचं आहे आणि फार कमी संस्थानं अशी होती की जिथे प्रशासन उत्तम प्रकारचं होतं. आणि ते म्हणाले की तिथे निवडून आणलेलं सरकार आणणं हा काही उपाय होऊ शकत नव्हता. संस्थानांमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून सरकार निवडायचं हा काय उपाय होऊ शकत नव्हता. याचं कारणही त्यांनी दिलेलं आहे. ते म्हणतात की एकूण आपल्याकडे 627 संस्थानं होती, त्यापैकी 566 संस्थानं अशी होती ज्यांचं वार्षिक उत्पन्न 10 लाखापेक्षा कमी होतं. म्हणजे इतकी ती लहान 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 संस्थानं होती. आता अशी संस्थानं जर तिथे निवडणुकीच्या माध्यमातून सरकार आणलं तर कशी ती न्याय देणार? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था असो, शिक्षण असो, जनकल्याण असो, आरोग्याचा प्रश्न असो, रस्ते बांधणी असो, एवढ्याशा तुटपुंज्या उत्पन्नामध्ये कसं काय ते सरकार, लोकशाहीच्या मार्गाने आलेलं सरकार न्याय देऊ शकेल? मग करायचं काय या संस्थानांचं? डॉक्टर आंबेडकरांनीच उपाय सुचवला जो नंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी अंमलात आणला. ते म्हणाले की या सगळ्या संस्थानांची पुनर्रचना करणं आवश्यक आहे आणि ते अशा रीतीने करायची की प्रत्येक संस्थान हे राज्य म्हणून टिकू शकेल. इतके रिसोर्सेस, इतकी संसाधनं त्यांच्याकडे पाहिजेत आणि इतकं आकारमान त्यांच्याकडे पाहिजे, इतकं लोकसंख्या त्यांच्याकडे पाहिजे. अशी रिऑर्गनाईज करायची, पुनर्रचना करायची आणि ही पुनर्रचना झाल्यानंतर ही संस्थानं ताब्यात घ्यायची, त्यांना राज्य म्हणून घोषित करायचं आणि सगळ्या संस्थानिकांना पेन्शन देऊन घरी बसवायचं. आणि त्यांनी इशारा दिला की या सगळ्या गोष्टी तुम्हाला ही संस्थानं सामील होण्यापूर्वी केली पाहिजेत, कारण सामील होण्यापूर्वी जर नाही केली तर सामील होताना जे इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन, जो करारनामा होईल ब्रिटिश सरकार आणि संस्थानांमध्ये, त्या करारनाम्यान्वये तुम्हाला संस्थानं ताब्यात घेताच येणार नाही, कारण त्याचे सर्वाधिपती हे संस्थानिकच राहणार आहेत. त्यामुळे हे जे करायचं आहे ते त्यापूर्वीच केलं पाहिजे. संस्थानिकांना पेन्शनमध्ये पाठवा, ते सगळे ताब्यात घ्या संस्थानं. आणि हाच प्रयोग शेवटी सरदार वल्लभभाई पटेल यांनी केला. आणि जिथे जम्मू आणि काश्मीरचा ज्यावेळी राज्य होतं आणि त्यांचं जे इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन होतं ते यामध्ये जे साईन करण्यात आलं होतं, ज्या करारनाम्यावरती सह्या झाल्या होत्या त्यातून पुढे किती प्रॉब्लेम्स, किती प्रश्न निर्माण झालेले आहेत ते आपण आता पाहतो आहोत. म्हणजे डॉक्टर आंबेडकर किती भविष्यदर्शी होते याचं हे उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं. ब्रिटिश सरकारच्या प्रस्तावाचं, संघराज्याच्या प्रस्तावाचं, इंडियन फेडरेशनच्या प्रस्तावाचं किंवा युनायटेड स्टेट्स ऑफ इंडियाच्या प्रस्तावाचं अतिशय काटेकोर मूल्यमापन केल्यानंतर आणि हे सगळे आक्षेप सप्रमाण नोंदवल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा निष्कर्ष काढतात की अशा प्रकारची संघरचना ही भारतासाठी अयोग्य आहे आणि त्यांनी 1935च्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्टनुसार जो प्रस्ताव मांडण्यात आला होता संघराज्याचा रचनेचा, फेडरेशन ऑफ इंडियाचा प्रस्ताव, तो प्रस्ताव त्यांनी नाकारला. त्यावेळी त्यांनी असंही म्हटलं होतं की काँग्रेस फेडरेशनच्या बाजूने आहे, महात्मा गांधी हे फेडरेशनच्या बाजूने आहेत, परंतु याला दुसरीकडे मला पुरावा काही मिळालेला नाही, परंतु ती शक्यता नाकारता येत नाही, कारण सगळेच उत्सुक झाले होते स्वातंत्र्य मिळावं म्हणून. मात्र योगायोग असा की या सगळ्या घटना 1939 साली घडत होत्या त्याच्या सुरुवातीला, आणि सप्टेंबर 1939मध्ये ज्यावेळी दुसरं महायुद्ध त्याचा भडका उडाला त्यावेळी ब्रिटिश सरकारने, ब्रिटिशांनी जर्मनीशी आपलं युद्ध पुकारलं. ही गोष्ट आहे सप्टेंबर 1939. ब्रिटिश सरकारने जर्मनीच्या विरुद्ध युद्ध पुकारल्यानंतर, युद्ध पुकारण्यापूर्वी त्यांनी कुठल्याही निवडून आलेल्या प्रांतिक सरकारची संमती घेतल्याविना हा निर्णय व्हॉइसरॉय लिनलिथगो यांनी घेतला होता. त्याचा सर्वत्र निषेध करण्यात आला आणि म्हणून त्यांना निवडून आलेल्या प्रांतिक सरकारांना विश्वासात न घेता असा निर्णय घेतल्याबद्दल सगळ्या काँग्रेस प्रणित जी जी राज्य होती त्या सगळ्या राज्यांच्या मंत्रिमंडळांनी आपापले राजीनामे सादर केले आणि त्यातून मग हा फेडरेशनचा जो प्रस्ताव होता तो बारगळला, तो बारगळलाच. अशी त्या पर्वाची समाप्ती झाली. मित्र हो, हे सत्र आपण इथेच थांबूया, परंतु जाण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करू इच्छितो, जर ही ऑडिओ व्हिज्युअल पॉडकास्ट सिरीज तुम्हाला आवडली असेल तर ती लाईक करा, ती शेअर करा आणि ती सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा लवकरच. धन्यवाद. नमस्कार.